आज आपण बनवणार आहे एकदम स्वादिष्ट आणि झटपट होणारी मिक्स व्हेज भाजी. ही भाजी फक्त झणझणीत नाही तर आपल्या जेवणात एक वेगळी चव आणणार आहे. चला तर मग आता लगेच रेसिपी सुरू करू. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला तर मग आता भाजीची चव वाढवण्यासाठी आपण पहिले भाज्या अशा शालो फ्राय करी घेऊ. कढईमध्ये चार पाच चम्मच तेल घेतला आहे, त्याच्यामध्ये एक गोबी टाकू आपण. गोबी मी चांगली कापी घेतली आणि दोन तीन पाण्याने धुई घेतली आहे. आता ही गोबी टाकीसन आपण शालो फ्राय करी घेऊ. अशी थोड्या थोड्या वेळानं चालवत राहायची, म्हणजे सगळ्या बाजूने चांगली शालो फ्राय होते. अशा भाज्या शालो फ्राय करी घेतल्या म्हणजे भाजीला चांगली चव येते. आता पहा गोबी शालो फ्राय झाली आहे. आता आपण एक काढी घेऊ. हे बटाटे बी मी कापी धुई घेतली आहे, हे बी आपण आता शालो फ्राय करी घेऊ. थोड्या थोड्या वेळानं असे चालवत राहायचे आणि असे शालो फ्राय करी घ्यायचे. बटाट्याचा रंग बदलतो आणि असे चट त्याच्यावर लालसर चट्टे पडतात, तर लोक आपल्याला हे शालो फ्राय करणे आहे. आता बटाटे बी शालो फ्राय झाले आहे, आपण एक काळी घेऊ. आता हे वाटाणे घेतले आहे, हे बी आपण या तेलामध्ये शालो फ्राय करी घेऊ. आता मी ना हे लहान कढई घेतली ती म्हणून मी वेगळ्या वेगळ्या करते, नाही तर तुमची मोठी कढई असेल तर तुम्ही एकत्र बी करू शकता. आता असे वाटाणे बी शालो फ्राय करी घेतले आहे, हे बी काढी घेऊ आपण आता. आता याच कढईत मी थोडंसं तेल टाकते. थोडंसं आपलं पहिलं तेल वाचलं आहे ना, आता थोडंसं अजून टाकू. आता हे दोन टमाटे घेतले मी ना, ते आपण या तेलामध्ये भुजी घेऊ चांगले. अर्धा चम्मच हळद टाकू आणि टमाटे चांगले तेलामध्ये भुजी घेऊ. टमाटे थोडेसे नरम झाले आहे, त्याच्यामध्ये आता हे वाटाणे टाकी घेऊ. मिक्स व्हेज भाजी म्हटली म्हणजे याच्यात तुम्ही अजून जास्त भाज्या टाकू शकता तुमच्या आवडीच्या. आता आपण लाल मिरची पावडर टाकू, दीड चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच चपाटा मिरची पावडर टाकली आहे. हे बी आपण आता चांगलं कालवीसन तेलामध्ये भुजी घेऊ. या भाजीसाठी मी ना लसूण आणि कांदानी वापरला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लसूण कांदा बी वापरू शकता. आता हे तळेल बटाटे आणि गोबी टाकी घेऊ आपण. आता आपण चांगलं कालूही घेऊ, म्हणजे बटाटे आणि गोबीला चांगला मिरची मसाला लागी जाईल. स्वादानुसार मीठ बी टाकी घेऊ. परत चांगलं कालूही घेऊ आणि झाकण ठेवून चार पाच मिनिट हे भाजी शिजवू घेऊ. तशी ते भाजी आपण शालो फ्राय करी घेतली आहे, पण हे मिरची मसाल्यामध्ये अजून चार पाच मिनिट आपण शिजू देऊ. आता अर्धा चम्मच गरम मसाला टाकीसन कालूही घेऊ. या भाज्या आपण अशा शालो फ्राय करी घेतो ना, त्याच्यानं आपल्याला या हॉटेलसारखी चव लागते भाजीची. आता परत झाकण ठेवून दोन मिनिट शिजवू घेऊ.
आता पहा, मस्त मिक्स व्हेज भाजी तयार आहे. कोथिंबीर टाकून कालवी घेऊ. घरच्या घरी तयार आहे हॉटेलसारखी मिक्स व्हेज भाजी. अशी ही भाजी तुम्ही नक्की बनवी पहा, पटकन होते आणि चव बी लय भारी लागते. ही भाजी पोळीबरोबर, पराठा नाही तर भाताबरोबर बी चांगली लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कळवा तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.